अरुणा प्रकल्पातील प्रकल्प बाधित नागरिकांचं पुनर्वसन, सुविधा याबाबतचे प्रश्न प्राधान्यानं सोडवा असे आदेश राज्याचे मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी इथं घेतलेल्या प्रकल्प बाधितांच्या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिले. या प्रकल्पातील पुनर्वसन गावठाणातील सर्व प्रश्नांची दखल घेत प्रत्येक प्रश्नावर चर्चा केली. पाणी, वीज, रस्ते दुरुस्ती याबाबत प्राधान्य द्या. प्रकल्प बाधितांना प्राधान्यक्रमाच्या अठरा सुविधा द्यायला हव्यात, त्यातील अपुरे काम पूर्ण करा. किंजळीचा माळ, महसुली गावाचा प्रस्ताव पाठवा. देवालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ताबा तातडीनं द्या असे आदेश मंत्री नितेश राणे यांनी बैठकीत दिले.
यांच्या अगोदरचे जे तुमचे पुनर्वसनाचे अधिकारी होते भोसले, त्यांनी हा सगळा प्रश्न निर्माण गोंधळ करून ठेवलेला आहे. त्याला निस्तरत निस्तरत आता आपण पुढे जातोय. म्हणून मला वाटतं की पाटीलजी जे आहे विषय क्लोज करायचा आणि त्याच्यापुढे कुठले शासन दरबारी कुठले विषय असतील तर महाजन साहेब पॉझिटिव्ह होते त्या दिवशी आपण ते क्लोज करू. आता जिल्हा पातळीचे कुठले विषय परवानगीच्या निमित्ताने प्रलंबित आहेत ते बोला.
या बैठकीला जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, मुख्य कार्यकारी अधिकारी माणिक दिवे, कोकण पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता पी एन पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, भालचंद्र साठे, अरुणा प्रकल्पातील प्रकल्प बाधित आकाराम नागप, रंगनाथ नागाप, सकाराम नागप, जगन्नाथ जावकर, मारुती कांबळे, अभय कांबळे, बाळा सुतार, नामदेव पडेलकर, सुरेश नागप, सुनील नागप, मानाजी घाग, महादेव नागप हे प्रकल्प बाधित उपस्थित होते. राज्याचे पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन या पुनर्वसन भागाला लवकरच भेट देणार आहेत. तत्पूर्वी ग्रामस्थांचे प्रलंबित प्रश्न सोडवा याबाबतची सूचना मंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना केली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.